आता वारीमध्ये अशा पद्धतीनं लोक शिरले, जसं तुषार म्हटलेत, त्यांचा थेट संबंध नक्षल चळवळीशी जोडणं किंवा नक्षलांशी जोडणं किंवा त्यांना नक्षल म्हणणं हे कसं आपल्याला, कारण त्यांचंही व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांनी काही विचारसरणी आहे आणि ती जर ते मांडण्याचा प्रयत्न करत असतील संविधानिक मार्गाने, सनदशीर मार्गाने,
एक तर त्यांना संविधानच मान्य नाही, त्याच्यामुळे ते संविधानावरती विश्वास ठेवत,
म्हणजे संविधान दिंडी काढणाऱ्यांना संविधान मान्य नाही
संविधान मान्य नाही तर ते संविधान दिंडी का काढतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्यांना नक्षल आपण कधी गुन्हेगार कधी म्हणतो की ज्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत पूर्वीचे, त्यानंतर तो गुन्हेगार असतो, त्याच्यावरती कोर्टात चार्जशीट घेतलेली आहे, कोर्टाने दखल घेतलेली आहे. अशा व्यक्तीच्या विरुद्ध ज्यावेळेस एफ आय आर फाईल होती, परत परत एफ आय आर फाईल होती, त्या नक्षली मुवमेंट्समध्ये असल्याबद्दलच ह्यांच्यावरती गुन्हे दाखल आहे.
बर.
आता हा फक्त मराठी क्रांती मोर्चामध्ये घुसलेत का नाही, हे फक्त दिल्लीमध्ये घुसलेत का तर नाही. ज्या ज्या ठिकाणी असंतोष असतो, कामगारांच्या काय आंदोलनं असतील त्याच्यामध्ये हे लोक घुसलेले, ज्या ठिकाणी आंदो असंतोष आहे त्या ठिकाणी ऑलरेडी हे लोक आहेत, ज्या ठिकाणी असंतोष नाही आहे त्या ठिकाणी असंतोष निर्माण करण्याचं काम हे लोक करतात. ज्याद्वारे त्या ठिकाणी असंतोष निर्माण होईल. अरुण भेळके किंवा दही कांचन ननावरे जे आहे टॉपचेच होते नक्षलाईट, त्यांनी पुण्यात येऊन आपल्या कासेवाडीसारख्या भागामध्ये कुठलाही वर्ग चालवायची गरज नाहीये. ठाणा, नाशिक, मुंबई आणि पुणा हा जो रेड कॉरिडॉर म्हणतो आम्ही त्याला, त्या रेड कॉरिडॉरमध्ये हे औद्योगिक जे आहे अशांतता निर्माण व्हायला पाहिजे. वारीमध्ये, दिंडीमध्ये अशांतता निर्माण व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी गोंधळ व्हायला पाहिजे, ज्याद्वारे शासनाच्या विरुद्ध उद्रेक तयार होईल. मराठा क्रांती मोर्चामध्ये तेच व्हायला पाहिजे. तुमचे कॉलेजचे इलेक्शन, आता कॉलेजमधला आपला प्रशांत कांबळे लॅपटॉप म्हणून आता पकडलेला आहे, आणि दुसरा जो आहे तो शेलार, जे ह्याच्याच संपर्कामध्ये होते, जे आता वारीत होते ते. सचिन माळी हा जो आहे तो फर्ग्युसनचाच विद्यार्थी आहे. म्हणजे ह्या ज्या अर्बन नक्सलिझमचं स्वरूपच आता ह्या ठिकाणी वळत चाललेलं आहे आणि त्याच्यासाठी हा जो कायदा आणलेला आहे की पूर्वी जंगलातला नक्सलिझम कमी होत चाललेला आहे आणि अर्बन नक्सलिझमला एक जी बेस तयार करायला लागतो आपण म्हणतो, ज्याला त्या ठिकाणी व्यवस्था निर्माण करण्यासाठी मदत लागते, अशी मदत करण्याचं काम हे असे लोक करतात जे वैचारिक बुद्धिवंत आहेत. त्याच्यामध्ये तुमचे पत्रकार असतील, काही कॉलेजेसचे त्या ठिकाणी शिक्षक आहेत, काही हॉस्टेल्समध्ये राहणारे विद्यार्थी त्या ठिकाणी हेच करतात. आणि ह्यांचं काम करताना ह्यांचं कामाचं स्वरूपच असं आहे की ते सोप्या भाषेमध्ये पथनाट्य असतील, नाटक असतील, गाणी असतील, अशा ह्या माध्यमातनं हे लोक जे भडकायचं काम करतात. एक कुठला तरी, जसं आता तुषारने सांगितलं, पर्यावरणवाद, पर्यावरणचा त्यांना जास्त काही हे नाही, पर्यावरण विषय ठेवून आज ह्या सभागृहामध्ये ते शंभर लोकांना बोलवत.
शंभर लोकांमधले त्याच्यामधले प्रश्न विचारणारे काही असतील, खरोखर पर्यावरणासाठी आलेले लोक असतील, अशा ह्याच्यातले काही विद्यार्थी, विशेषतः तरुणांकडे यांचा जास्त स्कोप असतो, म्हणजे तरुण मुलं असतील किंवा मुली असतील, ज्यावेळेस हे तरुणांकडे त्या पर्यावरणाच्या विषयावरती बोलत असताना त्यातले काही ते एक दहा एक मुलं ते हुडकले जातात त्यातून, की जो प्रश्न विचारतोय, गव्हर्नमेंटच्या विरोधात बोलतोय किंवा त्याच्या ॲग्रेसिव्हली बोलतोय, मग त्याला दहा लोकां त्या शंभरपैकी दहा जे असतील त्यातल्या दहांना वेगळे बोलवणार आहे, नंतर दहांना वेगळं बोलून त्या ठिकाणी मग त्यानंतर त्याच्यावरती दहामधले अजून ते फक्त एक जरी त्यांना मिळाला तरी तो नक्सलाईट होऊन आजचा एक कांबळे लॅपटॉप आणि जे पेंटर आम्ही नाव घेतो, शेलार किंवा कांबळे असते, ते अशाच माध्यमातून जंगलामध्ये पोहोचतो आणि घरच्यांना माहीत नाही काय नाही.
बरं.
आणि अशा ह्या भडकवण्याचा आपण ज्यांना ब्रेन वॉश हा शब्द खूप प्रचलित आहे, हे ब्रेन वॉश करण्याचं काम हे लोक करत असतात.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की पुण्यासारखे शहर किंवा इथले शाळा महाविद्यालय, युनिव्हर्सिटी जी आहे तर ती या नक्षलींचं भरती केंद्र आहे?
एक्झॅक्टली, भरती केंद्र असं म्हणू म्हणून भरती केंद्र तर आहेच आहे, परंतु त्यातून या ठिकाणी कायद्यात न सापडता कायद्याचाच आधार घेऊन की आपल्याला त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीने पोलीस अटकू शकणार नाही इझिली, अशा पद्धतीने काम करणाऱ्या लोकांचं एक बुद्धिवंताचं जाळं या ठिकाणी तयार. अर्बन नक्सलिझम मध्ये तुम्हाला कोणीही बंदूक घेऊन जाताना दिसणार नाही, जसं तुम्हाला जंगल नक्सल नक्सलाइटना दिसतील, परंतु अर्बन नक्सलाइट हे विचारांच्या विषपेरणीतून तयार होणारं केंद्र आणि त्याच्यामध्ये पुण्याचाच मी भाग म्हणतो असं नाहीये, पण पुण्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये, ठाण्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये, मुंबईमध्ये जास्त प्रमाणामध्ये, अजून ह्याचं लोन आपण म्हणतो तसं बाकीच्या जिल्ह्यांमध्ये एवढं पसरलेलं नाही. परंतु एक लक्षात घ्या की असंतोष हा जगामध्ये सगळीकडेच असतो. आपल्या घरात असंतोष असतो, मुलगा ऐकत नाही तुमचा, मुलगी ऐकत नाही, किंवा अजून काही तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचण असते, तुम्ही काय हत्यार घेऊन कुठं बँक लुटायला जात नाही, परंतु हे लोक ते करतात की असंतोषाचा फायदा घेऊन सरकारच्या विरुद्ध आणि देशाच्या विरुद्ध काम करण्याचं काम हे नक्सलाइट मुवमेंटचं आजच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात.
बर. बर.